नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सतरा सप्टेंबर रोजी बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं रेल्वेचं उद्घाटन झालं आणि रेल्वेच्या उद्घाटनाच्या संदर्भातून अनेक संकल्प, अनेक आशा, अनेक अपेक्षा पल्लवित झाल्या, याची प्रचिती ती प्रचिती प्रत्येक जनप्रतिनिधीच्या भाषणातून आणि प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरून आपल्याला आपल्याला दिसत होती. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये रेल्वे किती विकासाची आहे हे प्रत्येकाने पटवून दिलं आणि प्रत्येकाने पटवून देत असताना प्रत्येकाने आलेख मांडले की कशा पद्धतीने एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीसचा हा संघर्षाचा काळ आणि कशा कशा पद्धतीनं शासनाच्या पटलावर या रेल्वेच्या माध्यमातून कशा पद्धतीच्या भूमिका घेऊन ही रेल्वे शेवटी अर्धवट का होईना पण दोन हजार पंचवीस मध्ये आमच्या आमच्याशी जुळली आणि ही जुडलेली रेल्वे आता आम्हाला विकास पंख देणार आहे. पण मात्र या सगळ्या कार्यक्रमामध्ये एक खूप मोठी आणि शिकण्यासारखी गोष्ट होती, ते म्हणजे अजितदादाचं भाषण. अजितदादा कशामुळे ओळखले जातात, कशासाठी त्यांची एक त्यांचा जो कर्तव्यदक्षपणा आहे हे फक्त तोंड चोंबडेपणा नाहीये, वास्तविक स्वरूपात सांगतो की खऱ्या अर्थानं माणूस ओळखला जातो त्याच्या कर्तबगारीनं आणि जी भाषा आहे ती रोखठोक आहे. इतक्या सगळ्या लोकांमध्ये ज्या पद्धतीनं अजितदादांनी प्रत्येक गोष्टीचा समाचार घेतला, ती जनता असो, प्रशासन असो किंवा परिस्थिती असो, कारण की ज्या पद्धतीची दादांनी खंत व्यक्त केली आणि दादांनी व्यक्त केलेली खंत खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्याची आणि आमच्या बीड जिल्ह्याच्या विकासाची उघडलेली पोलखोल आहे. ही पोलखोल आजपर्यंत आम्हाला फक्त टाळ्या आणि शिट्ट्या आणि हुर्रे हुर्रे करण्यात आम्हाला जो मिळत होती परिस्थिती, आम्ही प्रतिसाद देत होतो, परंतु आमच्या या हुर्रे हुर्रेमुळे आमच्या डोळ्यात किती माती गेली ना हे दादांनी दाखवलं. काल रेल्वेच्या संदर्भातून ज्या काही प्रक्रिया दादांनी मांडल्या की एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस चे म्हणजे दोन पिढ्या आम्ही घालवल्या. आम्हाला या संघर्षामध्ये आमच्या पत्रवाळीवर या रेल्वेचा भात ओढण्यासाठी दोन पिढ्या उलट उलटण्याचा जो कार्यकाल उलटावा लागला ना, खऱ्या अर्थानं ही सगळ्यात मोठी वेदनादायक गोष्ट आहे.
कारण की राजकारण कशा पद्धतीने होतं याचं मूर्तिवंत, कारण की दादा हे पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं पुण्या पुण्यामध्ये किंवा बारामती विकास बारा बारामतीमध्ये विकास योजना आले आलेखित केल्या, विकास योजना मांडल्या, त्या विकास योजना मांडताना या हुर्रे हर्रेच्या परिस्थितीत नव्हत्या. आणि आजही विचार करा तुम्ही की आम्ही ज्या पद्धतीच्या वर्तनामध्ये सामाजिक परिस्थिती ढासळतो आहोत, आम्हाला या सगळ्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही राहिलेलं. फक्त आम्हाला आमचा नेता, आम्ही आमच्या पद्धतीने अंधविश्वास पद्धतीनं आम्ही आमचा आयडियल ठरवायचा आणि त्याच्या मागं आम्ही आमच्या पद्धतीनं जोरजोराने घोषणा द्यायच्या. हीच परिस्थिती आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांची. आणि जे काही परिस्थिती बाकींची आहे ती सांगण्यासारखी नाहीये, कारण की ते दादा जास्त स्पष्ट करतात, नेहमी स्पष्ट करतात. त्यांनी वारंवार हे स्पष्ट केलं, जेवढा मोठा हार तेवढी मोठी, म्हणजे सांग आता तुम्हाला कळालं असेल. परंतु या सगळ्या गोष्टीच्या मागे जो भरडला जातो ना तो सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य माणूस, की ज्या माणसाला खऱ्या अर्थानं विकासाची पंख देणं गरजेचं आहे. आज या रेल्वेच्या माध्यमातून दादांनी बऱ्याच गोष्टीवर प्रकाश टाकला, परंतु ते प्रकाश आम्हाला घेण्याची इच्छा आहे का? आम्हाला आम्हाला ते सत्व जाणून घ्यायचंय का? कारण की ही प्रखर केलेली टीका जरी आमच्या जीवारी लागत असेल ना, आम दादांना याच गोष्टीची भीती नाही की दादांना या इथल्या मतदान मतदानाची काही गरज, त्यांच्या त्यांचा उमेदवार निवडून यावा यासाठी गरज आहे. पण ज्या पद्धतीची कान टोचणी दादा त्या बिनधास्तपणे करू शकतात ना, त्याचं सगळ्यात मोठी मला स्तुती करू वाटते की कारण की आपला आरसा आपल्याला दाखवून दाखवण्याची जी पद्धत दादांनी सुरू केली ना, आणि ज्या पद्धतीने विकास काय असतो, प्रशासनाचे कामं काय असतात, पण हे कामं कशा पद्धतीने गतिमान केले पाहिजेत, या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं शिकण्यासारख्या आहेत. आणि आमच्या इकडल्या सगळ्यांनी त्या शिकाव्या, कारण की संवेदना असली तरच विकास होतो ना, नाहीतर पडलाय तो वडवणी वडवणी रस्ता, धारूर वडवणी रस्ता, थेटेगावांपर्यंत एक्सप्रेस हायवे, त्याच्यानंतर गाडी रस्त्याची सुद्धा परिस्थिती नाहीये, इतकी विचित्र अवस्था आहे त्या रोडची. तरी आमच्या जनप्रतिनिधींना अंगावर काटा येत नाही. का येत नाही? आस्थाच नाही ना, त्यांचं तिकडं काही काम पडत नाही. मधल्या लोकांनी महापाप केलंय, त्यामुळे त्यांना त्याची शिक्षा भोगायची म्हणून ती रस्ता रस्ता त्यांच्या अंगी सोडलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं एस टी महामंडळाने पत्र सुद्धा दाखवलंय. चिंचपूर गा म्हणजे चिंचवणी या ग्रामपंचायतीला दिलेल्या ज्या पद्धतीने आगार प्रमुखांनी दिलेलं उत्तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे की आम्ही कशा पद्धतीने विकासापासून लांब आहे. कारण पहाडी पहाडी पारगाव, पहाडी दैपळ, चिंचवण, पुन्हा तो सोनाखोटा यांना जोडणारा रस्ता, यांच्याशी यांना काही घेणं देणं नाही. त्या सोनाखोट्याच्या परिसरामध्ये जरी चा वीस बावीस गावं असतील, चिंचवण परिसरामध्ये जरी वीस बावीस दहा पंधरा गावं असतील किंवा पारगावच्या आजूबाजूला धुनकवाड सारखे बारा अजून पाच सहा गावं असतील, ह्याच्याशी यांना काही घेणं देणं नाही. कारण की यांनी खऱ्या अर्थानं मतदान करून चूक केली ना यांना, आणि ही चूक खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीची खऱ्या अर्थानं अण्णा हजारेंनी ज्या पद्धतीनं back to call the recall recall the ही विषय ठेवला होता, म्हणजे जनप्रतिनिधीला जर त्यांनी विकास काम केले नाही तर त्याला परत परत पदोच्युत करायचं, ही जी भूमिका ठेवली होती ती खऱ्या अर्थानं प्रशासनात लागू लागू झाली पाहिजे. परंतु ही परिस्थिती आमच्याकडे ती त्याला फाटा मारला जातो, कारण की भावनेचं राजकारण आहे ना, आणि प्रत्येक ठिकाणी भावना वापरून ह्याला ह्याला अडवा, त्याला जिरवा, त्याला त्याची कशा पद्धतीने जिरवा, हे आम्हाला चांगलं जमतं. त्यामुळं दादानी केलेल्या कान उघडणीचं आणि ज्या पद्धतीने दादा बोलले, खऱ्या अर्थानं आता बीडकरांनी आणि ज्यांना विकास हवा आहे त्यांनी या गोष्टीचा धडा घ्यावा आणि आपली कामं कशा पद्धतीने करता येईल, परिपेक्षा आपली तू लोकांची स्तुती करण्यापेक्षा एखाद्या कडू ऐकलेलं जमेल, पण कामं झाली पाहिजेत, ही संकल्पना ठेवून या जिल्ह्याचा विकास करावा आणि सामाजिक परिस्थिती जपावी एवढीच विनंती करतो. नमस्कार.